नमस्कार ताई, मी डॉक्टर कुलकर्णी सोलापूरहून बोलतोय. प्रथम तुमचे अभिनंदन. अनुराधा चॅनलचे नवीन रूप खूप आवडले. खूपच छान माहिती व टिप्स मिळतात. माझा प्रश्न असा होता की हल्ली बाजारात खूप शिंगाडे दिसतात, त्याच्या त्याची माहिती व काही पदार्थ आपण सांगावेत ही विनंती.
नमस्कार डॉक्टर साहेब, आपण सांगितलं आहे त्याप्रमाणे शिंगाड्यावर आपण लवकरच व्हिडिओ करणार आहोत. खरंच बाजारात शिंगाडे दिसले की ते घेण्याचं घेण्याचा मोह होतोच आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ करण्याचाही मोह होतो. अतिशय पौष्टिक आणि उत्तम असे हे शिंगाडे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण शिंगाड्याची संपूर्ण माहिती, टिप्स आणि शिंगाड्याचे पदार्थ दाखवणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या नव्या रूपातल्या अनुराधा चॅनलमध्ये मागे मी सांगितल्याप्रमाणे आपण खूप विषयांवर बोलणार आहोत. त्यातलाच आजचा विषय म्हणजे शिंगाडे. शिंगाडे साधारण थंडीच्या दिवसात यायला लागतात. त्याला वॉटर चेस्टनट असंही म्हटलं जातं. ज्यावेळेला आपण बाजारात असे टोपलीमध्ये शिंगाडे बघतो तर अरे हा काय असेल असाही बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण त्यांनी बघितलेले नसतात. आपण शिंगाड्याचं पीठ घरी आणलेलं असतं, त्याचे अनेक पदार्थ केलेले असतात, पण मूळ रूपातले शिंगाडे कसे असतात हे आपल्याला माहिती नसतं. आणि मुख्य खायचे कसे. शिंगाडे अतिशय पौष्टिक असतात आणि मुख्य म्हणजे ते जमिनीत उगवत नाहीत बरं का, ते आपल्या तलावांमध्ये येतात. त्यामुळे नागपूर, भंडारा ह्या भागामध्ये शिंगाडे अगदी भरपूर मिळतात. ज्यावेळेला मी लहान होते त्यावेळेला पहिल्यांदा मी भंडाऱ्याला म्हणजे विदर्भामध्ये होते की नाही, त्यावेळेला शिंगाडा खाल्ला आणि मला अतिशय आवडला. आज सहज बाजारात गेले, मला शिंगाडे मिळाले, म्हटलं चला आज आपण शिंगाड्यांवर व्हिडिओ करूया. आपल्या निसर्गाने दिलेली प्रत्येक गोष्ट ही पौष्टिकच असते. मला जी माहिती मिळाली त्याच्यावरनं शिंगाड्यांमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि मुख्य म्हणजे फायबर असतं. परंतु शिंगाडे आपल्याला खूप आवडले, छान लागतात म्हणून जास्त प्रमाणात जर शिंगाडे आपण खाल्ले तर त्याने पोटाला अपाय होण्याची शक्यता असते. आता सगळ्यांनाच काही शिंगाड्याचा त्रास होतो असं नाही, पण समजा जर त्रास झाला तर मात्र शिंगाडे हे कमी प्रमाणात खावेत. आता हे मी बाजारातनं आणलेले शिंगाडे कसे दिसतात ते आपण बघूया. हे आहेत ना हे शिंगाडे बरं का, बाजारामध्ये मिळतात ना ते असे शिंगाडे मिळतात. ही पाणवनस्पती आहे बरं का, म्हणजे तलावामध्ये उगवणारी वन वनस्पती आहे. ही काळ्या रंगावर आपल्याला म्हणजे काळा रंग असतो साधारण आणि मुख्य याचा आकार असा त्रिकोणी असतो बरं का. असे शिंगाडे बाजारात आले की आपण ते घ्यावे, हाताने दाबून बघावे, ते कडक असले पाहिजे. समजा जर एखादा शिंगाडा बाजूने असा लिबलिबीत किंवा मऊ असेल तर तो घेऊ नये, कारण तो आतून खराब असण्याची शक्यता असते. अशाच पद्धतीचे हिरव्या रंगातले पण शिंगाडे मिळतात बरं का, ते सुद्धा सोलून कच्चे खाल्ले तरी सुद्धा चालू शकतात. मात्र हे जे शिंगाडे जे आहेत असे आत्ता जर आपण बघितले ते ते शिंगाडे उकडून छान लागतात. तर आपण जसे मटार वगैरे उकडतो की नाही त्या पद्धतीने हे कुकरमध्ये मी उकडलेले आहेत. आता उकडताना काय करायचं की ह्याला एक अशी इथे चीर पाडायची. तुम्हाला दिसती का चीर पाडलेली? ही अशी चीर पाडून घ्यायची, म्हणजे दुसरं काही नाही, आपल्याला सोलायला सोपे पडतात. आणि कुकरमध्ये एका भांड्यामध्ये पाणी आणि मीठ घालून हे नेहमीसारखे तीन शिट्ट्या देऊन आपण उकडून घ्यायचं. हे पहा, हे वरचं जे साल असतं ना ते आपण सोलून घ्यायचं असतं. हे पहा, जो असा सगळा जो भाग आहे हा आपण सोलून घ्यायचा आणि आतमध्ये आपल्याला हे असा शिंगाडा, ओला शिंगाडा असतो की याचे सुद्धा खूप प्रकार करता येतात बरं का. याला chaat मसाला लावायचा, मीठ, कांदा घालून अगदी चविष्ट शिंगाडे करून सुद्धा आपण खाऊ शकतो, किंवा मीठ घालून जरी हे शिंगाडे उकडले तरी सुद्धा चवीला छान लागतात. आता कच्चा शिंगाडा आहे ना, हा आतून कसा असतो तो बघूयात बरं का. हा सुद्धा आपण सोलून उकडायला लावला तरी सुद्धा चालू शकतो. असं वरचं जे साल आहे ते आपण काढून घ्यायचं. अशा तऱ्हेने हा सुद्धा शिंगाडा आपण सोलू शकतो. आणि असे आतले पांढरे शिंगाडे काढून ते जरी आपण कुकरमध्ये मीठ घालून उकडले ना तरी सुद्धा छान लागतात. हे जे शिंगाडे आहेत त्याची सालं काढून जेव्हा ते आतला गर काढतात आणि वाळवतात तेव्हा ते शिंगाडे असे दिसतात. हे सुद्धा आपल्याला कुठल्याही आपण जिथून सामान महिन्याचं भरतो तिथे मिळतात. हे शिंगाडे आणल्यानंतर त्याला एक दोन तीन तास ऊन दाखवायचं, नंतर दगडी खलबत्त्यामध्ये याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरमधनं ह्याची आपण पावडर करायची. त्यालाच आपण शिंगाड्याचं पीठ म्हणतो, जे बाजारात आपल्याला सहजासहजी अवेलेबल असतं. हे सगळं सांगण्याचा अट्टहास हा की आपण उपासाला शिंगाड्याचं पीठ बाजारातनं आणतो, पण ते कशाचं तयार करतात, शिंगाडे कसे असतात, ओले शिंगाडे कसे असतात, वाळलेले शिंगाडे कसे असतात, हे दाखवण्याकरता मी आजचा हा व्हिडिओ केलाय. आता शिंगाड्याच्या पिठापासून सुद्धा अनेक पदार्थ केले जातात, तसं ओल्या शिंगाड्यापासून सुद्धा अनेक पदार्थ केले जातात. त्यातले पदार्थ आपण आज आता करून बघूया. आता हे आपण मघा केलेलं शिंगाड्याचं पीठ आहे, ओके नाही. आता ह्या शिंगाड्याच्या पिठापासून मी म्हटल्याप्रमाणे थालपीठ करता येतं, शिरा करता येतो, लाडू करता येतात आणि शिवाय ताकातलं कळण जर आपण शिंगाड्याच्या पिठाचं केलं तरी सुद्धा ते खूप छान लागतं. तुम्हाला जर या नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील किंवा हव्या असतील तर मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा. आता आपण शिरा करतोय बरं का. शिरा करण्याकरता आपण दोन चमचे तूप गरम करायला ठेवले. अंदाजे अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये पीठ घातलं. हा शिंगाड्याचा शिरा आहे की नाही, हा बाळंतिणीला साधारण एक महिना सव्वा महिना झाल्यानंतर द्यायला चांगला, माता जे वयस्कर लोक असतील त्यांच्याकरता चांगला. असा शिरा खिरीसारखा करून आपल्या मुलांना, लहान मुलांना एक दोन चार चमचे जरी पाजला ना तरी सुद्धा खूप चांगलं. मुख्य काय होतं, लहानपणापासून मुलांना जर हे असे वेगवेगळे प्रकार दिले तर त्याचा स्वाद आणि त्याची चव त्यांची वाढते आणि मोठेपणी मग ते खायला आपल्यालाच त्रास देत नाही, हो की नाही. म्हणून अशा गोष्टी नेहमी वेगवेगळ्या घरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा कराव्यात आणि सगळ्यांना त्याची चव चाखायला द्यावी. बरं, एकदा पीठ तयार असेल तर ह्या गोष्टी करायला अजिबातच वेळ लागत नाही, आहे की नाही. आता रंग बदलत आलाय की नाही. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, पण थंडीचे दिवस आहेत, बरं छान तूप, शिंगाड्याचं पीठ मस्त लागतं आणि मुख्य म्हणजे पौष्टिक, हो की नाही. आणि भाजायला शिंगाड्याच्या पिठाला फार वेळ लागत नाही बरं का. मग फक्त जाड बुडाचं पातेलं मात्र आपण घ्यायला पाहिजे, आहे की नाही. आता हा रंग आपला छान बदललाय. गॅस मी बंद केलाय कारण एवढ्या तुपात तो आणखीन शिंगाड्याला लाल रंग येईल म्हणून थोडा गॅस बंद केलाय. त्याच्यात आपण हे गरम दूध घालणार आहोत. अंदाजे अर्ध्या वाटीला आपण एक दीड वाटी दूध घातले, पण लागेल तसं आपण कमी जास्त करू शकतो. ह्याच्यात खवा घातला तरी छान लागतो. हं? आता हे घट्टसर झाले, आपल्याला वाटलं तर आपण आणखीन घातलं तरी सुद्धा दूध चालू शकतं. आता इथपर्यंत हा शिजला गेला ना, ह्याचा गोळा झाला, याच्यामध्ये आपण साखर, चवीपुरती साखर किंवा गूळ सुद्धा घालू शकतो, परंतु आज आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्याच्याकरता ह्याच्यामध्ये मी ही काजू बदाम पिस्त्याची पूड करून ठेवली, ती एक अंदाजे दोन चमचे घालणार आहे. ही ऑप्शनल आहे, आपल्याला हवी त्याप्रमाणे आपण कमी जास्त घालू शकतो. थोडीशी वेलदोड्याची पावडर. आता छोटे छोटे माझ्याकडे खजूर होते, ते एक सात आठ खजुरांची त्यातल्या बिया काढून त्याची पेस्ट करून घेतली, ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. दीड टेबलस्पून अंदाजे आपल्या ख-, खजुराची ही पेस्ट असेल. ह्याच्यात थोडंसं आणखीन दूध घालूयात. आता गरम दूध का बरं घातलं, कारण गरम दूध घातल्यामुळे पटकन तो शिरा शिजला गेला. आपण जर याच्यात गार दूध घातलं असतं तर काय झालं असतं की पुन्हा आपल्या भाजलेल्या, अ, पिठाचं टेम्परेचर कमी झालं असतं आणि मग पुन्हा त्याला उकळी यायची, पुन्हा ते, अ, शिजलं जायचं. तेवढ्या याच्यामध्ये त्या शिऱ्याचं जे टेक्स्चर असतं की नाही ते, अ, बदललं जातं आणि चव सुद्धा वेगळी येते. म्हणून नेहमी ज्यावेळेला शिरा बिरा आपण करतो त्यावेळेला गरम पाणी किंवा गरम दूध घालावं. ह्याच्यात आपण भाजलेली खसखस घालू शकतो, घरामध्ये काजू कतली किंवा पेढे असतील तर ते घालू शकतो. एक अर्धा मिनिट हे आपण शिजवून घेऊयात, म्हणजे आपला हा शिरा तयार झाला. थोडंसं त-, गरम केल्यामुळे जे आपण तूप घातलं होतं ते या श-, शिऱ्याने बाहेर सोडायला सुरुवात केली आणि अशी एक चकाकी आली, हो की नाही, म्हणजे आपला शिरा तयार झाला. आता याच्यावर तुम्ही काजू बदाम पिस्ते काप घालू शकता. आणखीन आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण, अ, नटवला सजवला हा शिरा तरी सुद्धा चालू शकतो. मुख्य उपवासाला चालतो बरं का. आपल्याकडे हे चार पाच जे शिंगाडे उकडलेले होते त्याचा chaat कसा करायचा ते बघूयात.
उकडलेले शिंगाड्याचे बारीक तुकडे करून घेतले. आता या शिंगाड्यामध्ये आपण थोडेसे टोमॅटो चिरलेले, बारीक चिरलेले, थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी जाड शेव, थोडीशी बुंदी आणि चिवडा घरामध्ये होता तोही घातलेला. थोडक्यात काय, जे जे आपण चाटमध्ये वापरतो ते सगळं ह्याच्यामध्ये वापरायचं. जे आज घरामध्ये होतं ना ते सगळ्याचा मी वापर केला. ह्याच्यामध्ये chaat मसाला आपण घातलाय, एक दोन चिमूट आपण आमचूर पावडर. ह्याच्यात आपण बारीक मिरची वाटून घातली तरी सुद्धा चालू शकते. आज आपण लाल तिखट घालणार, चवीपुरतं मीठ. आमचूर पावडर आपण घातली त्यामुळे लिंबू नाही घातलेलं. आवडत असेल तर लिंबाचा रस सुद्धा एक अर्धा एक चमचा घातला तरी सुद्धा चालू शकतो. आता हे माझ्याकडे दाण्याची थोडेसे भजी होते ते मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. थोडीशी एक पाच सहा पुदिन्याची पानं अशी हाताने त्याचे बारीक बारीक तुकडे केले आणि ते घातले. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊयात. असा हा आपला शिंगाड्याचा chaat तयार झाला. आता ह्याच्यात असं वाटेल की बाकीचा मसाला जास्त आहे, शिंगाडे कमी आहेत, कारण शिंगाडे जर जास्त खाल्ले गेले तर कदाचित सगळ्या काही जणांना पोटाचा त्रास होतो, त्यामुळे हा बाकीचे पदार्थ थोडे थोडे जास्त घेतले तरी चालू शकतात. पण जर तुम्हाला आवडत असेल तर शिंगाडे जास्त घेतले आणि हे बाकीचं शेव शेव कांदा टोमॅटो आणखीन कमी केलं तरी सुद्धा चालू शकतं. अशा तऱ्हेने आपला हा शिंगाड्याचा chaat तयार झालाय. एखाद्या वेळेला सॅलड म्हणून आपण खाऊ शकतो. आपण डाएट करू करत असू त्यावेळेला सुद्धा असा chaat केला तर तो चांगला होतो. मात्र त्यात शेव आणि फरसाणाचं प्रमाण मात्र कमी घालायचं बरं का. बाकी टोमॅटो कांदा घालून केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता अशी तर हे आपण भेळ केली, ह्याच्यामध्ये आपण चुरमुरे सुद्धा घालू शकतो बरं का. मी वेगवेगळे प्रकार सांगते, जे आपल्याकडे असेल त्याच्यातनंही भेळ केली तरी सुद्धा चालू शकते. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे चिंचेची चटणी होती, ही कोरडी भेळ झाली, चिंचेची चटणी होती ती मी थोडीशी ह्याच्यात मध्ये घातली. आता हे एकदा आपण हलवून घेऊया. ओली शिंगाड्याची भेळ सुद्धा तयार झाली आहे की नाही. आता यातलं प्रमाण, आपली आवड निवड याप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालू शकतं. पण आत्ता जे आपण साधारण एक चार शिंगाड्यांकरता एक चमचा टोमॅटो, एक चमचा कांदा, थोडीशी कोथिंबीर, फरसाण थोडं दोन तीन चमचे असं घेतले, पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करून हा chaat किंवा ही भेळ करू शकतो. कसा वाटला तुम्हाला आजचा शिंगाड्याचा पदार्थ? नक्की आवडला असेल. आणि फक्त उपासालाच शिंगाडे खाल्ले पाहिजे असं नाही बरं का, इतर वेळेला सुद्धा शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा म्हणा किंवा अनेक लाडू आहे, ढोकळा आहे, थालपीठ आहे, नंतर शिंगाड्याचं कळण खूप छान होतं, सूप खूप छान होतं, असे अनेक प्रकार तुम्ही करू शकता. आणि शिंगाड्याला निदान शिंगाड्याच्या पिठाचा निदान महिन्यातनं दोनदा तरी वापर केला पाहिजे. आणि विशेषतः लहान मुलं जी असतात ना, वर्षाची झाली की त्यांना ताकाच्या शिंगाड्याचं पीठ शिजवून किंवा दुधात शिजवून थोडीशी शिंगाड्याच्या पिठाची चव लावावी, म्हणजे त्यांना पौष्टिक खाण्याची आपोआप सवय लागते. ही आजची खास टीप. अशा छान छान रेसिपी आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता नवीन रूपातल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.